The next morning.
सकाळी सकाळी पोहे खायला.
अरे बघ पुढे जातो, पाणी जातो आता.
सुबह के पोहे.
हे दोन महिने गेले.
मी बोलतो आम्ही जाऊन जेवणार नाही.
ही माझ्या मम्मीची आई
यमुनाबाई शिवदास बनसोडे, राहणार कोणगाव.
यमुनाबाई शिवदास, राहणार कोनगाव.
हो, बरोबर बोलली.
सुकी मच्छी मार्केट असतो ना, त्याच्या बाजूला राहते ती.
हम्म दाखवा भेटायला.
कधीतरी भेटली ना तुम्हाला काठवण करा. झाडावरचे आंबे आमच्या
मला भेटला माझा.
चार पाच
आम्ही पण घेतला आमच्या.
अर्धे वरती असतील अजून.
ते बघ, त्या बघ, त्या बघ, करणार ना.
हे बघ हे बघ हे बघ हे बघ अगोदरच. अरे आंबट लागतील रे.
काय
तू कापू ना,
मला त्या कापून
अरे बघ थांब ना, पहिला कापू दे मम्मीला.
शाळेची पेट तुझी.
भाऊ बिया येते का? नाही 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 ग, नाही चांगला आले ग, चांगला आले.
माझं पक्का आहे.
बारीक आणला.
हॅलो फ्रेंड्स, तर काल रात्री कालची हळद झालेली आहे आणि दिवसभर काही ब्लॉग केला नाही आणि आत्ता संध्याकाळ झालेली आहे आणि असं थोडीशी गॅलरीत आली मी, म्हणजे माहेरी आहे मी माझ्या घरी. आणि असं वाटलं चला आता थोडासा ब्लॉग स्टार्ट करते. तर कालची हळद अशीच सिम्पल पद्धतीची होती पण छान झाली, मस्त सगळ्यांनी डान्स वगैरे केला, आम्ही पण केला, पण शूट वगैरे कसं माझ्या हातात मोबाईल होता म्हणून कोणी शूट वगैरे नाही केला. आणि झोप झाली नाही व्यवस्थित, त्याच्यामुळे कसं झालं बघा फेस. आणि घरी आला ना माहेरी का असंच असतं सगळ्यांचं, प्रत्येकाचंच असंच असेल. आता आमच्या घरात चालले मस्त जेवणाची तयारी आणि आमच्या इथे खूप ट्रॅफिक होते, कारण मोठा गाव बोलला ना तर ट्रॅफिकच आहे इथे. कारण त्याच्यामुळे कसं आता हे नवीन ब्रिज झालेला आहे, मग ब्रिजवरून लोक संध्याकाळी येतात आणि आमच्या इथे तर ट्रेन सारखं सारखं चालू होतात आणि त्याच्यामुळे मग तिथे वरती ब्रिज पण नाही, वरती स्काय वॉक, मग त्या गाड्या जायला एकच फाटक पडतो, तर मग तो फाटक कंटिन्यू पडत राहतो, कंटिन्यू पडत राहतो. पहिला नव्हता असा, पण आता कसं आहे पटरी वगैरे रेल्वे ट्रॅक जरा जास्त वाढवल्यामुळे तसं प्रॉब्लेम झालेला आहे. आणि आता पाहू शकता खूप ट्रॅफिक झाली, तुम्हाला दाखवते मी. तरी बघा इथपर्यंत ट्रॅफिक झालेली आहे. हे बघा हे सगळे ब्रिजवरून आलेले आहेत आणि हा पुढे सी व्ह्यू आहे, म्हणजे खाडी आहे. आणि इथे बघा ही ट्रॅफिक आहे, हे लोक सगळे थांबलेले आहेत इथे गाड्या. आणि इथून दहा मिनिटं लागतील, ते तिथे फाटक आहे, रेल्वे रेल्वेचा फाटक आहे तिथे. आणि गाड्या बघा कुठे थांबलेल्या आहेत. आणि आता ट्रेन जस्ट गेली त्याच्यामुळे त्या गाड्या चालू झालेल्या आहेत आणि आता इथे खाली पण आलेल्या आहेत गाड्या. तर अशा प्रकारे इथे कंडिशन झालेली आहे, खूप गाड्या येतात, खूप म्हणजे खूपच. आम्ही आता ना ब्रिजवरूनच घरी जातो जास्त करून, माहे म्हणजे माहेरी इथे येतानाही ब्रिजवरून येतो, कारण आम्ही तिकडनं येतो पिंपळास रोडवरून. तुम्हाला मी व्हिडिओ पण त्याची दाखवलेली.
त्याच्यामुळे. आणि मस्त हवा सुटले आणि बाहेरचा व्ह्यू. तर आता संध्याकाळच्या जेवणात मस्त ओजडी बनवायला घेतले बकऱ्याची मम्मीनी, तर त्याचंच प्रिपरेशन चालू आहे. तर चला, तर असंच थोडंसं असं वाटलं का चला ब्लॉग मी एंड पण नव्हता केला म्हणून मी स्टार्ट केलंय. तर असं आमचं घर आहे, ही गॅलरीत उभी आहे, तर सगळे बसल्या तिकडे आणि मी आलेली आहे इथे. आणि हा आमचा बाहेरचा व्ह्यू तुम्हाला दाखवते जरा, पाहू शकता हा असा बाहेरचा व्ह्यूज आहे. आणि अजून कामं चालू आहे तिथे कन्स्ट्रक्शनची, म्हणजे बिल्डिंगचं काम चालू आहे. आणि ही स्वामीनारायण बिल्डिंग आहे आणि आमचं गाव इकडे आहे. बघा आमचं गाव या साईडला आहे, आमचं घर पण तिकडे आहे गावातच. आणि असा मस्त बाहेरचा वातावरण दिसतो, छान वाटतो.
चला मारता.
संध्याकाळ झाली. हे ब आमचे गेमर अख्खा दिवस माहेरी आले का ते असे असतात. माहेर त्यांच्या मम्मीचा, पण ते तसे काही माहेरी येतात. हो, आम्हाला भाव भाव. हा माझ्या मम्मी पप्पाचा फोटो बघा, असा वाटतो मस्त.
हा, तेच मी बोलत होती का कुठे?
वाजले सहा, बाजूला आमच्या लग्न आहे. आता मन नवरदेव येईल इकडे. चहा पियासाठी गर्दी बा आमची, बघा लाईन बस चहा पियासाठी,
ये बाई मला नको.
ज्याचं तो लाईन उभा आहे. हा लग्न फ्रेंड्स आमच्या गावातलाच आहे, पण आता तो इकडे लग्न करणार आहे का. इथे मैदान आहे एकदम मोकळं, त्याच्यामुळे गावात कसं एकच रस्ता, त्याच्यामुळे मग गर्दी खूप होते. तर इकडे मस्त मोकळं आहे. ते बरेच लग्न झालेले आहेत, साखरपुडे, एंगेजमेंट वगैरे झालेले आहेत. जी पब्लिक चाललेली आहे ना त्या साईडला मस्त असा मोठा मैदान आहे, तर तिथे लग्न आहे. आणि करवल्या पाहू शकता कशा नाचतात ते तुम्हाला पुढे दिसेलच. व्हिडिओ कंटिन्यू करा.
कंप्लेंट द्या नातेवाईकात. तुझी कोणतरी असतील नातेवाईक.
हम्म.
कधी कधी कोण.
कोण
आता आपण गाडी घेऊन जातो ना.